शोभा वाढवली, याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व पत्रकार बंधू यांना या ठिकाणी उभं राहून येऊन सत्कार स्वीकारला आणि आमच्या कार्यक्रमाचं बरंचसं ते आता कव्हरिंग करतीलच अशी मी त्यांची अपेक्षा बाळगतो आणि त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व खेळाडू, प्रशिक्षक, आमचे कार्यालयीन स्टाफ या सर्वांचं मी पंच या सर्वांचं मी आभार मानतो. आणि हा कार्यक्रम, हा उद्घाटनाचा कार्यक्रम संपला, इथून पुढं सामने चालू होतील असं घोषित करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आपण पंच लवकर चला, सामना सुरू करा. आदरणीय सर सगळं थोडं बघणार आहेत. मी थोडं बोलू शकतो का? डिस्टर्ब होणार नाही ना? तुमची परवानगी करतो. हा, उभे राहा लवकर. चुंबळी विरुद्ध न्यू हायस्कूल यामध्ये हा सामना या ठिकाणी होतोय. आहे तो पाठीमागे जावा बाकीचे. थोडस एखादा डॅश करता असताना एखादा खेळाडू आपल्या अंगावर येऊ शकतोय, थोडस थोडं जपावं अशी विनंती आहे. पंच जे असतील ते पंचांनी साहेबांना थोडस बघायचं मुलांचं खेळ. ए बसून घ्या ना, हो बसून घे बेटा, बसून घ्या ना, खाली बसून. आणि तुम्हाला डॅश सरका तिकडं पंच. ए तू आहे का स्वप्नील? निलेश ना? पंच म्हणून निलेश होरे आणि स्वप्नील सुपेकर दोन्हीही शिवनेरी क्लबचे उत्कृष्ट खेळाडू. आता खेळ सुरू होण्याच्या तयारीत. काही सूचना सांगितलेल्या आहेत. जंजिरे मॅडम चुंबळीचे कोच म्हणून त्या ठिकाणी बरकडे सर सोबत दोन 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 कोच आहेत. क्या बात है. इकडे बी दोन कोच आहेत. क्या बात है. उंबे सर, चव्हाण सर, क्या बात है. आंतरराष्ट्रीय वातावरण याचा दिसतो आहे. याचा आनंद घेण्यासाठी बघता या रवींद्र हायस्कूलचा हा ग्राउंड गच्च भरलेला आहे. परीक्षाची खऱ्या अर्थाने असताना सुद्धा परीक्षा अत्यंत आनंदात देत आहेत. ज्यांनी अभ्यास केला असेल त्याला कसलाच देव नाही. कुणाचा आवाज येऊ, काय करू, बडबड होऊ, हेच वैशिष्ट्य रवींद्र हायस्कूलचं. सूचना सांगितलेल्या आहेत.
कुलकर्णी सर, कुलकर्णी.
सांगितलेलं आहे. वरे सर, आपण निर्णय घ्या, सांगा त्यांना.
चुमणीने टॉस जिंकलेला आहे. आता चढाई करतायत इटची खेळाडू. ओ चव्हाण सर, कोणतरी इकडे या. नाव सांग. सुंदर चढाई, शांत गतीने उजव्या बाजूने चढाई करते ही मुलगी. सुंदर हाताचा पूर्ण वापर आणि यावेळेस अयशस्वी पकड झालेली आहे आणि पहिला गुण घेण्यामध्ये यशस्वी झालेली आहे इटचे खेळाडू. पुन्हा एकदा चुमणीचे खेळाडू चढाई करते, ती बी उजव्या बाजूने चढाई करते. संयम आहे, दृष्टिक्षेप आहे.